नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सार्थक मालती आणि अण्णाला घेऊन हॉस्पिटलमध्ये येतो. अण्णा म्हणतात सार्थकला की तुम्ही जा, आम्हाला इथे उशीर लागेल. तर सार्थक म्हणतो की तुम्हाला काही लागलं तर ते सांगा. तेव्हा अण्णा म्हणतात हो नक्की सांगू. मालती आणि अण्णा आनंदीला भेटायला जातात. मालती आनंदीला बघून खूप खुश होते. तर आनंदीच्या डोळ्यात सुद्धा पाणी येतं आईला बघून. तेवढ्या तिकडे अण्णाचा मोबाईल गाडीमध्येच विसरलेला असतो. तो फोन वाजतो म्हणून सार्थक म्हणतो बाबांनी नक्की विसरले फोन, म्हणून तो फोन देण्यासाठी पुन्हा हॉस्पिटलमध्ये येतो. तेव्हा सार्थक हा तिथल्या डॉक्टरांना विचारतो, इथे वर्तक म्हणून आले आहेत, पेशंटला भेटायला आलेत. तर इकडे आनंदी सार्थकचा आवाज ऐकते. तर अण्णाही म्हणतात सार्थकचा आवाज ऐकून सार्थक सरांचा आवाज आहे. तेव्हा आतमध्ये येतो सार्थक, समोर पाहतो तर त्याला धक्काच बसतो. आता पुढे काय होणार? तिथे आनंदीने प्लॅन केला असेल का? तिथून गायब झाली असेल का? सार्थकला कळू नये म्हणून. असेच पुढील अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.